जिंकणार. ज्याच्यामध्ये हिंमत त्यालाच मिळते किंमत असं म्हटलं जातं आणि आज मात्र जो हिंमत दाखवणार त्यालाच मात्र किंमत मिळणार आहे. या मॅच मध्ये आज चर्चा करवायची असेल, आज चर्चेमध्ये आपल्या टीमचं नाव घ्यायचं असेल तर मात्र आज खेळ करावा लागेल. येस डेफिनेटली सलामी वीर जोडी मैदानाच्या आतमध्ये येऊन दाखल झाली आहे. आज मात्र या स्पर्धेतून कोणता संघ चर्चेत येणार हे देखील पाहणं गरजेचं असेल. जिथे मात्र सलामी वीर जोडी येऊन पोहोचले. स्ट्राईक वरती बॅटर आपण पाहतोय राहुल गोलंदाजीच्या रनवेवरती सज्ज झाले. स्ट्राईक वरती बॅटर ओमकार, नॉन स्ट्राईक वरती उमेश अशी सलामी वीर जोडी मैदानाच्या आतमध्ये येऊन दाखल झाली आहे. महत्वपूर्ण लढत आहे, महत्वपूर्ण बॅटल, महत्वपूर्ण बॅटल, लाजवाब. इथे मात्र आजच्या खेळाचं आयोजन, आजच्या या स्पर्धेचं नियोजन अफलातून जांभळवाडी टीमच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. खूप चांगली केलेली मेहनत, संपूर्ण स्पर्धेची पाहिलेली वाट, मान्यवरांची उपस्थिती, मान्यवरांची मांदियाळी या स्पर्धेला लाभते आहे. जाऊयात पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये, तिथे अंपायर्स ऑफिशियल आपल्या सोबत जोडले जात आहेत या स्पर्धेसाठी. मॅचला लगेचच होईल सुरुवात. चला अंपायर्स, वेळेचं बंधन बंधन आहे, आपण देखील थोडंसं स्पीड घ्यायचंय. चला स्पीडअप घ्या, विनंती असेल. पहा आपण मॅच आपण पाहतोय खऱ्या अर्थाने आई प्रतिष्ठान गलमेवाडी विपक्ष K Star Kalantrewadi या दोन्ही संघांदरम्यानची सेमी फायनलची लढत. या मॅच मध्ये जो संघ विजयी ठरणार तो मात्र बोत्रेवाडी या टीम सोबत नक्कीच खेळला जाईल. मॅचला होते सुरुवात. Let's play now the cricket. जिथे मात्र गोलंदाजीच्या रनवेवरती राहुल पहिला बॉल घेऊन राऊंड विकेट करून लेफ्ट हँडेड फलंदाजासाठी पहिलाच बॉल यावेळी पंच आमच्याकडे वळत आहेत. खराब सुरुवात होते यावेळी, सेमीफायनलची सुरुवात थोडीशी खराब झाली आहे क्षेत्ररक्षणाच्या टीमसाठी. फलंदाजाच्या टीमसाठी एक धाव नक्कीच खातो पण कोणताही चेंडू न खेळता झालाय. पाहूया गोलंदाज देखील सज्ज आहेत. यावेळी आक्रमण करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिथे आहेत परंतु नो मॅन्स लँड चेंडू सिंगल कंप्लीट होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार का? येस डेफिनेटली दुसरी धाव देखील कंप्लीट केली गेली आहे. पहा एकेरी दुकेरीने दुहेरीने आज मात्र या सत्रामध्ये ज्या प्रकारे खेळ करतायत, खूप चांगली फलंदाजी, खूप चांगली बॅटिंग पाहायला मिळते, परंतु मोठे फटके खेळावे लागतील. महत्वपूर्ण मॅच आहे, मॅच मध्ये आक्रमण करावं लागेल, चांगली धाव संख्या उभारावी लागेल, चांगलं लक्ष द्यावं लागेल, कारण K Star Kalantrewadi संघ देखील थांबणार नाहीये. त्यांचा देखील या स्पर्धेमध्ये खूप मोठा बोलबाला राहिलाय. पाहूया आणखीन एक मोठा फटका घेण्याचा प्रयत्न. सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा डॉट बॉलची सांगता. हा काय गोलंदाजी करते आहे, अफलातून गोलंदाजी. पाहूया यावेळी देखील हा चेंडू नक्कीच व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आमच्यापर्यंत पोहोचतोय. खराब चेंडू अवांतर धावेत नक्कीच भर होताना पाहायला मिळते, जिथे मात्र आजच्या या स्पर्धेतील सेमी फायनलची लढत चालू आहे. थोडंसं आगळं वेगळं प्रेशर निर्माण नक्कीच असेल गोलंदाजांवरती, फलंदाजांवरती, कारण जबाबदारीची मॅच असताना मात्र खेळ करणं फार गरजेचं असतं. परंतु अशा मुमेंटला खरं तर खेळ होत नाही आणि जो खेळ करेल तोच मात्र चर्चेत असणार आहे. फटका हवेमध्ये आहे, उंची जास्त आहे, लांबी कमी आहे, परंतु नो मॅन्स लँड. चेंडू ट्रॅव्हल होतोय. दुसरी धाव देखील घेतली जाते रनिंगच्या स्वरूपात. दोन धावा धावफलकावरती ऍड केल्या जात आहेत. अजूनही मोठा फटका नाहीये आतापर्यंत चेंडू हाताले. तब्बल गोलंदाजांनी पाहिलं तर तीन चेंडू हातालेत, अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे पहिल्या षटकातील, जिथे मात्र ही मॅच तीन षटकांची आहे ही मॅच, जिथे आता मात्र पहिल्या षटकातील तीन चेंडूंचा खेळ झाला, अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. यावेळी जरूर सिंगल आहे की काय पंच आमच्यापर्यंत कळवायचं आहे. येस, डेफिनेटली सिंगल आहे या चेंडूवरती आणि या सिंगलच्या मदतीने आणखीन एक धाव धावफलकावरती ऍड केली जाईल नक्कीच. गोलंदाज आपण पाहतोय या राहुल, आतापर्यंत चार चेंडूंचा खेळ झालाय, अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे या षटकातील, जिथे मात्र स्ट्राईक वरती बॅटर आपण पाहतोय लेफ्ट हँडेड ओमकार, नॉन स्ट्राईक वरती उमेश. अशी सलामीवीर जोडी मैदानाच्या आतमध्ये जेव्हा येऊन दाखल झाली तेव्हापासूनचा हा खेळ. यावेळी सुरेख फटका लॉंग ऑनच्या दिशेने, सिंगल जरूर येते. चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न, खूप चांगली फेकी पाहायला मिळते, कोणतीही एक्स्ट्रा धाव नाहीये आणि लाजवाब गोलंदाजी. खरं तर कौतुक करेन कळंत्रेवाडी टीमचं, कारण ज्या प्रकारे खेळ करतायत अक्षरशः शांततेने खेळ कर चाललाय त्यांचा सकाळच्या सत्रापासून असेल, ज्या प्रकारे यांचा गट चालू झालाय त्या प्रकारे कळंत्रेवाडीची टीम आहे, कोणतीही त्यांच्या माध्यमातून यावेळी यावेळी सुंदर फटका पाहायला मिळतो. आता तिथे नाहीये क्षेत्ररक्षक, बनतील क्षेत्ररक्षक प्रेक्षक. चार धावांसाठी येतोय चौकार डीजे.
पहिलं षटक समाप्त होते आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा जाऊन पोहोचताय तब्बल बारा या आकड्यावरती, twelve on the score card, जिथे पहिलं षटक समाप्त. उर्वरित अजूनही दोन षटकांचा खेळ बाकी आहे पहिल्या इनिंग मधील. आता मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजाचा कोणाच्या हातामध्ये चेंडू दिला जाईल, गोलंदाजाच्या कोणत्या गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू दिला जाईल हे देखील तितकंच पाहणं गरजेचं असेल, कारण कर्णधाराचा कोणावरती विश्वास असेल. चेंडू द्यायचा आहे लगेचच, याची नोंद घ्या. चला स्पीडअप घ्या, विनंती असेल. दोन्ही टीम्स अजून एक मॅच खेळवायची आहे आणि ती मॅच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण त्या मॅचमध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार नाहीये याची दक्षता घ्या. चला थोडंसं सहकार्य करा. बारा धावा धावफलकावरती, एक षटक समाप्त. आता मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज आपण पाहतोय विजय. नावातच विजय आहे, आपल्या संघाला विजयाची गोलंदाजी करून दाखवतील की काय या मॅचमध्ये, हे देखील तितकंच पाहणं गरजेचं असेल. आता मात्र गोलंदाजीच्या रनवेवरती सज्ज झालेत विजय. खूप चांगली गोलंदाजी सकाळच्या सत्रामध्ये राहिली आहे. या मॅचमध्ये देखील त्याच प्रकारचा शंभर टक्के एफर्ट द्यावं लागेल, कारण आज टीमसाठी, नावासाठी, गावासाठी आज मात्र खेळावं लागेल, आज संघर्ष करावा लागेल, आज धडपडावं लागेल, आज पडावं लागेल, पडून उठावं लागेल, खेळ करावा लागेल, निर्णय घ्यायला लावेल. आज मात्र काही ना काहीतरी मात्र करावं लागेल आणि काही ना काहीतरी मात्र शिकावं लागेल. चला स्पीडअप घ्या अंपायर्स, आपल्याला विनंती असेल. पाहूया फलंदाज देखील सज्ज आहेत आक्रमक फटके खेळण्यासाठी. Left hander batter Omkar non strike वरती उमेश. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज आपण पाहतो आहे गोलंदाजीच्या रनवेवरती, अर्थातच नाव आहे विजय. राऊंड विकेट करून गोलंदाजी, पहिला बॉल दुसऱ्या षटकातील गोलंदाजीच्या रनवेवरती विजय. यावेळी सुरेख फटका, क्षेत्ररक्षक तिथे आहेत परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर. खूप चांगला बॅकअप पाहायला मिळतोय. दुसरी धाव देखील घेण्यात यश प्राप्त झालाय. हा ज्या प्रकारे फटका सजवला मिड विकेटच्या डोक्यावरून आणि हा फटका जवळजवळ चार धावांसाठी चालला होता, मात्र तिथे बॅकअप जो होता क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून अप्रतिम पाहायला मिळालाय. आणि हे खरं तर फार गरजेचं आहे. आपल्या पाठीमागे कोणाचा तरी हात असणं फार गरजेचं असतं आणि त्याच प्रकारचं समीकरण या क्रिकेटच्या क्षेत्र क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज आहेत, राऊंड विकेट करून गोलंदाजी करतायत. खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. यावेळी देखील हलक्या हाताने केलेला फटका, इथे जरूर रनआउटची संधी लाभली आहे. येस, नक्कीच पहिली विकेट सेमीफायनल मधील, अर्थातच बॅक टू the pavilion. ओमकारचा खेळ जमतोय, डीजे मास्टरांना मिळते.
हातामध्ये चेंडू आहे. यावेळी फलंदाज बाद असतील. आणखीन एक विकेट माघारी. डीजे. पाहूया, गोलंदाज देखील सज्ज आहेत. यावेळी देखील आक्रमण पाहायला मिळते, परंतु आणखीन एक विकेट, आणखीन एक wicket, back to back D J.
चला स्पीडअप घ्या, फलंदाज लगेचच यायचा आहे, थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे.
मग येडा काय
चला थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे, विनंती असेल.
नाव काय रे योगेश याचं? योगेश, नाव काय याचं?
नवीन फलंदाज शिवराज मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळत आहेत. गोलंदाजीसाठी देखील सज्ज आहेत गोलंदाज. पाहूया या चेंडूवरती देखील आक्रमण करण्याचा प्रयत्न. मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षक, सिंगल जरुरी आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाहीये, कारण क्षेत्ररक्षण ज्या प्रकारे लावलं गेलंय अक्षरशः फलंदाजांना मात्र धावा घेण्यात अपयश येते. अशा प्रकारचं तैनात क्षेत्ररक्षण लाजवाब खेळ राहतोय. दोन षटक समाप्त होत आहे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा जाऊन पोहोचतायत सोळा या आकड्यावरती. Six on the score card, जिथे जाऊयात पुन्हा एकदा सुमधुर संगीत ऐकण्यासाठी. क्षेत्ररक्षण टीम आपण विनंती असेल आपण स्पीडअप घ्यायचा आहे, थोडंसं सहकार्य करा टीम कळंत्रेवाडी कर्णधार, आपण याची नोंद घ्यायची आहे. पाहूया तब्बल तीन षटकांची मॅच, अंतिम षटक असेल. गोलंदाज राजेश, पहिला बॉल, यावेळी व्हेरिएशन, यावेळी पहा ज्या प्रकारे चेंडू हाताला जातोय, मोठा फटका खेळण्यामध्ये अपयश येते. तब्बल धावफलकावरती सोळा धावा आहेत, माफ करा पंधरा धावा आहेत धावफलकावरती, याची नोंद घ्या दोन्ही टीम्स, पंधरा धावा आहेत. यावेळी देखील सुंदर चेंडू पाहायला मिळते. पुन्हा एकदा हळू हळुवारपणे ज्या प्रकारे गोलंदाजी करतायत फलंदाजांना, आणि जवळजवळ प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण पाहतो ज्या प्रकारे फास्टर बॉल कनेक्टेड करतात, परंतु स्लोअर पद्धतीची जी बॉल आहे ते बॅट्समनना कनेक्ट करता येत नाहीत, आणि ही खासियत असते. आणि त्याच प्रकारची गोलंदाजी आता मात्र मैदानाच्या आतमध्ये राजेश यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. पहा खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. अर्थात तिसरं षटक हाणामारीचं षटक ओळखलं जातं, परंतु दोन चेंडू आले डॉट. आता मात्र चार चेंडूंचा खेळ राहिलाय पहिल्या इनिंगमधील, जिथे मात्र सेमीफायनलची मॅच आपण पाहतोय. इथे डेफिनेटली एस टी उद्ध्वस्त, फर्निचर बरखास्त, चले जाऊचा इशारा, आणखीन एक विकेट.
फलंदाज आपल्याला विनंती आहे, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, थोडंसं स्पीडअप घ्या. चला बॅट्समन स्पीडअप घ्या थोडंसं. नवीन फलंदाज अनिल मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. आतापर्यंत चेंडूचा खेळ झालाय तब्बल तीन चेंडू, अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे या पहिल्या इनिंग मधील आणि तिसऱ्या षटकातील देखील तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. चला गोलंदाज देखील सज्ज आहेत. राजेश स्ट्राईक वरती बॅटर अनिल. पाहूया यावेळी पाहू शकाल फुलटॉस बॉल, परंतु इथे धावा मिळतील फक्त डी झोन मध्ये एक धाव मिळाली जाईल. पहा काय गोलंदाजी करतायत, अक्षरशः फुलटॉस बॉल होता आणि संधीचं सोनं करता आलेलं नाहीये या चेंडूवरती. दिशा भरकटली फटक्याची आणि डिक्लर झोन मध्ये चेंडू जाऊन विसावलाय. स्पीडअप घ्या, विनंती असेल स्पीडअप घ्या. अशा वेळेला वेळ घालवू नका, वेळेला महत्व द्या, वेळ उद्या तुम्हाला महत्व देईल. यावेळी हलक्या हाताने केलेला फटका, सिंगल जरूर येते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. दुसरी धाव डेफिनेटली कंप्लीट होते इथे आणि दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. आता मात्र अंतिम चेंडू असेल या पहिल्या इनिंग मधील. चला लगेचच इनिंग झाल्यानंतर क्षेत्ररक्षक टी टीम आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, प्लीज आपल्याला विनंती आहे. आणि बॅटर क्षेत्ररक्षक टीम आपण बॅटिंगसाठी फलंदाज लगेचच पाठवायचे आहेत सेकंड इनिंगसाठी. अंतिम चेंडूवरती पहा, खूप चांगला फटका ऑन साईडच्या दिशेने, सिंगल जरूर येते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार का? परंतु इथे फलंदाज बाद आणि एक धाव नक्कीच बॅटिंग रनिंग स्वरूपात असेल आणि धाव फलकावरती धावा तीन षटकांच्या समाप्तीनंतर एकोणीस धावा आणि वीस धावांचं लक्ष असेल ते म्हणजे टीम कळे.
लगेच आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, कारण का शेवटचा मॅच देखील आपल्याला कदाचित जर मॅच लवकरात संपला तर चार षटकाचा देखील आपण मॅच खेळवू शकतो, कारण का शेवटची स्पर्धा आहे मित्रांनो. आणि शेवटची स्पर्धा आपण पाहतोय, जबरदस्त अगदी ही स्पर्धा आपण पाहत आहोत आणि सेमीफायनलची मॅच इथे रंगली गेली आहे. चला जमल्यास लगेच आपण क्षेत्ररक्षण लगेच लावून घ्या, जी बॅटिंग झाली टीमची लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या, कारण का वेळ आपल्याकडे अपुरेसा आहे. आणि जबरदस्त स्पर्धा आपण पाहतोय, कारण का प्रेक्षक राजा आज देखील चांगल्या पद्धतीनं अगदी या संध्याकाळच्या क्षेत्रामध्ये ते देखील आलेले आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. कारण का प्रेक्षक असतील तर स्पर्धेला खूप मजा येते, स्पर्धेला चार चांद लागतात. कारण का प्रेक्षकांना काय हवं असं वाटतं की चांगला खेळ झाला पाहिजे आणि तोच चांगला खेळ आपल्याकडून सातत्यपूर्वक सातत्याने इथे चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतोय. आणि एकूण धावा जमवला गेला. हा लो स्कोरचा मॅच आहे आणि अगदी आपण पाहिलं तर या लो स्कोरच्या मॅचमध्ये जर फाईट करायची असेल आदित्य तर इथे चांगली बॉलिंग आणि त्याच पद्धतीने चांगली फिल्डिंग करावी लागेल, अन्यथा ही मॅच एका दोन मोठे फटके पहिल्या ओव्हरमध्ये आलेत तर मॅचचं चित्र संपूर्ण बदलून जाईल. आणि त्यासाठी इथे कष्ट, मेहनत, जिद्द, संघर्ष, चिकाटी आणि या संपूर्ण या दुपारच्या सत्रापासून घेतलेली मेहनत, जर या मेहनतीवर आपल्याला जर पाणी भरवायचं असेल, या मेहनतीचं फल पाहिजे असेल तर चांगली बॅटिंग करावी लागेल, चांगली बॉलिंग करावी लागेल. चला लगेच जमल्यास क्षेत्ररक्षण लगेच लावून घ्या, कारण का जास्त वेळ घेऊ नका, वेळ खूप झालेला आहे. कारण का आपल्याला फायनलची मॅच खेळवायची आहे आणि तदनंतर महत्त्वाचं म्हणजे बक्षीस वितरण सोहळा हे देखील आपल्याला संपन्न करायचं आहे. लगेच मॅचला सुरुवात होईल. Over to Suryanshi sir, thank you.
Yes, नक्कीच thank you sir. महत्वपूर्ण मॅच आहे जिथे सेकंड इनिंगला लगेच होईल सुरुवात. जिथे आपण पाहिलं तर तब्बल धावांचं लक्ष आहे वीस बनवायचे आहेत या मॅच मध्ये. एकोणीस धावा आहेत आणि वीस धावांचं लक्ष दिले अठरा चेंडूंमध्ये. जवळजवळ एक लो स्कोरिंग मॅच नक्कीच आहे म्हणेन मी, परंतु सेमी फायनलची मॅच आहे, एक वेगळं प्रेशर, वेगळा कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास लेवल थोडीशी खाली वरती, नक्कीच एक दबाव असेल या मॅच मध्ये. जिथे सेमीफायनलची लढत आपण पाहतोय पहिल्या इनिंग मध्ये तब्बल धावफलकावरती एकोणीस धावा अठरा चेंडूंमागे बनवल्या गेल्यात आणि वीस धावांचं लक्ष दिलंय टीम K Star Kalantrewadi या टीमला मात्र वीस धावांचं आव्हान दिलंय, जिथे मात्र क्षेत्ररक्षण लगेच सजवलं गेलंय आई प्रतिष्ठान गलमेवाडी या टीम आपण पाहतोय. चला लगेच सुरू करायचं. ऑफिशियल अंपायर आपल्याला देखील विनंती असेल मॅचला लगेच सुरुवात करायची आहे. चला पुन्हा एकदा मॅचला होते सुरुवात. इथे सेकंड इनिंगला होतोय start. Let's play now the cricket. Thirty yard सर्कलच्या आतमध्ये खेळाडू पिवनचा षटक, पहिला बॉल गोलंदाज निघालाय. पहिला बॉल यावेळी खूप चांगला फटका पाहायला मिळतोय. जरूर या चेंडूवर की सिंगल हलक्या हाताने घेतली गेली आहे. पहिल्या चेंडूवरती सिंगलने मात्र एक धाव धावफलकावरती ऍड केली जाते. सलामीवीर जोडी देखील आपण पाहिलं तर राजू अँड विकास, राजू यांच्या बॅटमधून सिंगल जरूर येते. स्ट्राईकवरती आता मात्र विकास सज्ज होत आहेत. गोलंदाज आपण पाहिलं तर गणेश गणेश पाहायला मिळत आहेत गोलंदाजीच्या रनवेवरती.
यावेळी थोडीशी दिशाभूल करतायत. टप्पा चांगला आहे, लेंथ वरती सांभाळ आहे, परंतु आपली जी दिशा आहे ती थोडीशी खराब पाहायला मिळते. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. आणखीन एक धाव धावफलकावरती ऍड केली जाईल. डॉट बॉल पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल, कारण अशा प्रकारे गोलंदाजी केली तर ऑलरेडी लो स्कोरिंग मॅच आहे, परंतु प्रेशराईज करावं लागेल. हा आता खेळलेला फटका जरूर सिंगल येते या चेंडूवरती आणि या सिंगलच्या मदतीने देखील धावफलकावरती जरूर एक धाव ऍड केली जाईल. मोठे फटके खेळावे लागतील. मॅच जवळजवळ लो स्कोरिंग लो स्कोरिंगची मॅच आहे. आक्रमण नाही केलं तरी एकेरी दुहेरीने नक्कीच मॅच विजय मिळू शकतोय, परंतु एखादा मोठा फटका जरूर खेचला जाईल का? स्ट्राईकवरती बॅटर विकास, गोलंदाज गोलंदाजीच्या रनवेवरती Ganesh, right arm over the wicket करून गोलंदाजी. यावेळी हलक्या हाताने खेळून काढलाय. नक्कीच सिंगल जरूर येते या चेंडूवरती आणि या सिंगलच्या मदतीने आणखीन एक धाव धावफलकावरती ऍड केली जाईल. आता मात्र स्ट्राईकवरती राजेश, ज्याने या मॅच मध्ये या स्पर्धेमध्ये आपल्या नावाची चर्चा गाजवली, आपल्या नावाचा बोलबाला राहिला या स्पर्धेमध्ये. अर्थातच नाव आहे राजेश. गोलंदाजीमध्ये असेल, फलंदाजीमध्ये असेल, क्षेत्ररक्षणामध्ये असेल, अफलातून खेळ राहिलाय. तोच बॅटर, तोच गोलंदाज, तोच फलंदाज मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय. गोलंदाज निघालाय, स्विच हिटचा फटका, स्विच हिट. यावेळी चेंडू क्रिकेटचं मादक सौंदर्य दाखवणारा फटका चार धावांसाठी येतोय. चौकार. लाजवाब फटका. या फटक्यासाठी ह्या फलंदाजाला ओळखलं जातं. अफलातून स्ट्रोक रिप्ले मध्ये तुम्ही पाहू शकाल ज्या प्रकारे फटका खेळला, अक्षरशः गोलंदाजाला पापणी लावायच्या आधी मात्र बॉल पाठवला बाउंड्री लाईनच्या बाहेर. यावेळी देखील सुंदर फटका, आणखीन एक चुकी होतीये, परंतु क्षेत्ररक्षक बॅकअप आहे, परंतु हा देखील चेंडू जातोय चार धावांसाठी होतोय फरार, येतोय क्रॅकिंग चौका. पहिल्या षटकामध्ये मॅच संपवणार की काय, परंतु आतापर्यंत चेंडू हाताळलेत पाच, अंतिम चेंडू आहे, आठ धावा देखील बनवायच्या आहेत. तेरा चेंडूंमागे आठ धावांची गरज आहे. अंतिम चेंडू पहिल्या षटकातील. यावेळी ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र ज्या चेंडूला म्हटलं जातं त्याच पद्धतीचा चेंडू हाताला जातोय. ओव्हरची होते समाप्ती. पहिले षटक समाप्त. धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत. तब्बल आपण पाहिलं तर बारा धावा आणि बनवायच्या आहेत बारा चेंडूंमध्ये आठ धावांची गरज. असं समीकरण साधं सोपं, चेंडू जास्त धावा कमी, हे समीकरण आपण पाहतोय. परंतु डॉट बॉलची गोलंदाजी करावी लागेल. प्रेशर थोडंसं का होईना परंतु निर्माण करावं लागेल या मॅचमध्ये, कारण सेमीफायनलची मॅच आहे. एक वेगळा प्रेशर, एक वेगळा आत्म आत्मविश्वास, कॉन्फिडन्स, दबाव, जिंकण्याचा आनंद, हरण्याची भीती, या सर्व गोष्टी खेळाडूंच्या मनामध्ये धगधग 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 करत असतात. आणि परंतु आता बारा चेंडू आहेत, आठ धावा बनवायच्या आहेत. एक साधं सोपं समीकरण कळंत्रेवाडी या टीमच्या समोर येऊन पोहोचलंय. इक्वेशन तयार झालंय. बारा चेंडू बनवायचे आहेत, आठ धावा. पाहूया कोणतं शस्त्र बाहेर काढलंय, कोणतं हत्यार बाहेर काढलंय या मॅचसाठी. अर्थातच गोलंदाज आहे संपत. चांगली गोलंदाजी करावी लागेल. जवळजवळ दोन ते तीन धावांचं षटक हाताळावं लागेल या मॅचमध्ये, तेव्हा कुठे थोडासा कमबॅक होऊ शकतोय. परंतु स्ट्राईक वरती बॅटर आहेत विकास, गोलंदाज निघालेत संपत. Let's play. यावेळी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न जरूर, सिंगल येते आणि ही खासियत आहे राजेशची. आणि राजेश यांच्याकडे स्ट्राईक ठेवणं फार गरजेचं असेल आणि त्याच प्रकारचा खेळ राहतोय. राजेश यांच्याकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न देखील केला जरूर आणि ती चोरटी धाव घेण्यात देखील यश प्राप्त झालंय. आता मात्र सात धावांची गरज आहे उर्वरित अकरा चेंडूंमागे. हा अकरा चेंडू सात धावा. या चेंडूवरती हलक्या हाताने खेळलाय, मिड ऑन वरून जातोय लॉंग ऑन, वाईडिश लॉंग ऑनच्या दिशेने, सिंगल येते. आता मात्र सहा धावांची गरज. षटकाराने धोनी स्टाईल मॅच फिनिश करणार की काय विकास? विकास आज मात्र आपल्या टीमचा विकास करणार की काय? सहा धावांची गरज आहे या मॅच मध्ये. उर्वरित चेंडू उरले दहा, बनवायचे आहे धावा सहा. मॅच कोण घेऊन जाणार पाहूया. हा चेंडू महत्वपूर्ण. यावेळी ब्लॉक होल वरचा चेंडू गॅप मधून जातो मिड ऑफच्या दिशेने, लॉंग ऑफ वाईडिश, सिंगल देते. आता मात्र दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न होतोय. दुसरी धाव देखील कंप्लीट केली गेली आहे. पहा तब्बल चार धावांची आता मात्र गरज आहे. विकास मॅच फिनिश करणार की काय हे देखील पाहणं गरजेचं असेल या मॅच मध्ये. तब्बल चार धावांची गरज आहे. वन साइडेड मॅच जवळजवळ आपण ही पाहतोय. यावेळी देखील आक्रमक फटका, परंतु नो मॅन्स लँड.
इकडे कॉमेंट्री बॉक्स जवळ बोलव.
आता मात्र गरज असेल ती म्हणजे तब्बल आपण पाहिलं तर तीन धावांची गरज होती. आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळतोय, सुंदर चेंडू पाहायला मिळतोय यावेळी.
गुलमोहर बोत्रवडे टीमचे सर्व खेळाडू आपण समोर यायचं आहे.
यावेळी देखील आक्रमण करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. पहा, खूप चांगली गोलंदाजी, अजूनही मॅच सुटलेली नाहीये. ओव्हरची होते समाप्ती. आता मात्र सहा चेंडू बनवायचे आहेत, तीन धावा.
Thank you so much. चला गुल गुलमोहर बोत्रेवाडी टीमचे सर्व खेळाडू, गुलमोहर बोत्रेवाडी टीमचे सर्व खेळाडू आपण इथे समोर याच्या स्टेजच्या बाजूला. गुलमोहर बोत्रेवाडी टीमचे सर्व खेळाडू आपण लगेच या समोर. नेक्स्ट मॅच फायनलचा आहे आणि या दोन संघांमध्ये जो जिंकेल तो अगदी गुलमोहर बोत्रेवाडी जो सकाळच्या सत्रामध्ये टीम फायनलला गेली आहे त्यांच्या समवेत भेटेल. ओव्हर टू.
नक्कीच सहा चेंडू तीन धावांची गरज आहे. पाहूया यावेळी सिंगल जरूर येते. दोन धावा असतील, आता मात्र एका धावेची गरज असेल. इक्वल स्कोर.
आणि सर्व लॉयन्स क्रिकेट क्लब जांभूळवाडीचे सर्व सभासद खेळाडू सर्वांनी आपण इकडे समोर यायच्या स्टेजच्या बाजूला. लॉयन क्रिकेट क्लब जांभूळवाडी सर्व सदस्य, सर्व खेळाडू वर्ग सर्वांनी आपण स्टेजच्या समोर यायचं. Over to com box.
Match षटकाराने finish. अर्थात चर्चा केली होती धोनी स्टाईल मॅच फिनिश. इथे राजेश, इथे हार्दिक टीम अभिनंदन असेल. अर्थातच K Star Kalantrewadi टीम इथे विजयी ठरते. हार्ड लक बॅड लक मानावं लागेल टीम आई प्रतिष्ठान गलमेवाडी टीम. आणि खऱ्या अर्थाने ज्या स्पर्धेची, ज्या मॅचची वाट पाहिली तीच मॅच येऊन पोहोचले. अर्थातच मेगा फायनलची लढत एका बाजूला असेल टीम आपण पाहिलं तर गुलमोहर बोत्रेवाडी विपक्ष K Star Kalantrewadi या दोन्ही संघांदरम्यानची लढत, जिथे जाऊयात पुन्हा एकदा या स्पर्धेचा गोड आवाज, हक्काचा आवाज अर्थातच उमेशजी सावंत सर यांच्याकडे. Thank you.